जय शिवराय मित्रांनो, मी रत्नील कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर थोडक्यात आपण आज असा म्हणजे थोडक्यात असं पाहणार आहोत की जलदुर्गाची हे जे आपले जंजिरा किल्ला, सुवर्णदुर्ग, पद्मदुर्ग हे जे जलदुर्ग बांधले जातात समुद्रामध्ये ते कशा प्रकारे बांधले जातात, म्हणजे ते बांधण्याचं थोडक्यात उद्देश काय आणि ते एवढे भक्कम आणि एवढे वर्षानुवर्ष समुद्रामध्ये कसं टिकतात. तर आपण तुम्हाला एक छोटं साधारण उदाहरण सांगत आहे मी. तर आता आपण आहोत कनकदुर्गावरती. कनकदुर्गावरतून आपण पाहतोय तो म्हणजे समुद्रामध्ये हे बघा हा कातळ आणि समोर दिसलेला पाण्यात आपल्याला थोडासा कातळाचा भाग, म्हणजेच हा जो आपण कातळाचा भाग पाहतोय, हा जो पाण्यामध्ये समुद्रामध्ये जो काताचा भाग पाहतोय हा भाग असाच आहे. म्हणजे भरती आली तरी या भागावरती थोडं नॉर्मल पाणी होऊ शकतं, एवढं नाही. पण जलदुर्गांची उभ उभारणी कशा प्रकारे केली जाते आणि का केली जाते, तर असंच समुद्रामध्ये असंच एक आपलं खडक शोधलं जातं आणि या खडकावरती या खडकावरती म्हणजे खोदून सुद्धा पाहिलं जातं की पाणी वगैरे लागतंय की नाही. तर पाणी पाणी गोडं पाणी वगैरेची त्याच्यावरती म्हणजे खूप प्रक्रिया केली जाते. तर तिथे गोडं पाणी लागलं तर तिथे ते समजून जातं की म्हणजे आपल्या हा खडक कामाचा आहे किंवा इथे आपण एक किल्ला उभारू शकतो. तर अशा टाईपमध्ये हे असं खडक समुद्रामध्ये शोधलं जातं आणि त्याच्यावरती संपूर्णपणे प्रक्रिया करून तिथे एका जलदुर्गाची किंवा एका किल्ल्याची उभारणी केली जाते. तर चला आजचा तुम्हाला छोटासा मिनी ब्लॉग कसं वाटलाय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आता बाय बाय. जय भवानी, जय शिवराय.